ST चालकांना करावी लागते तारेवरची कसरत, गुत्तेदारांच्या अर्धवट कामाने प्रवासी नागरिक त्रस्त. शहरातून जाणाऱ्या महामार्गाचे काम अर्धवट झाल्याने ऐन बसस्थानकासमोर अरुंद झालेल्या रस्त्यावरून मार्ग काढताना एसटी चालकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. संथ गतीने सुरू असलेल्या या महामार्गाच्या कामामुळे वाहन चालक व नागरिकांना वेठीस धरण्याचं काम होत आहे. शहरातील या मुख्य रस्त्यावर बसस्थानकासह तहसील कार्यालय, उपविभागीय अधिकारी कार्यालय, पूर्णा पाटबंधारे कार्यालयासह नामांकित हॉस्पिटल व शिक्षण संस्था आहेत. तसेच मुख्य शहरात व बाजारपेठेला जोडणारा रस्ता आहे. शहरातून रस्त्याचे काम करत असताना नागरिकांना व वाहन चालकांना त्रास होऊ नये यासाठी रात्रंदिवस काम करावे लागते. मात्र सदरील गुत्तेदाराने अर्धवट काम करून मुख्य रस्ता अरुंद बनवला आहे. विशेष म्हणजे बसस्थानकासमोर एक पदरी रस्ता केल्याने एसटी चालकास उभी वाहने, ऑटो आणि पादचारी यांना सांभाळत मार्ग काढण्याची कसरत करावी लागत आहे. यात ट्रॅफिक पोलिसांनाही घाम फुटत असल्याचं चित्र आहे. महामार्गाचे काम तात्काळ न झाल्यास अपघात संभव होऊ शकतो.
ATV news, बातमी जनकल्याणाची.